2023-24च्या एकूण जो पिकाचा वृद्धी दर आहे त्यामध्ये किंवा जो प्लस असतो तो मागच्या वेळेस 3.5 दाखवला गेला होता. यावेळेस मात्र त्यामध्ये 1.5 ने घट झाली आहे आणि तृणधान्यामध्ये तर 4 ते 5% घट दाखवली आहे. म्हणजे शेती उत्पन्नामध्ये प्रचंड घट झाल्याचं आता या आर्थिक अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. आपल्याला माहीत असेल की केंद्र आणि राज्याने एक मिलेट महोत्सव घेतला होता. करोडो रुपये त्या मिलेट महोत्सवावर खर्च केले गेले आणि आज मात्र इकडे तृणधान्याचीच उत्पन्नामध्ये घट होत असेल तर त्या मिलेट महोत्सवाला करोडो रुपये खर्च करण्याला अर्थ काय, हा खरा प्रश्न उपस्थित होतो. म्हणूनच एक आर्थिक अहवाल आता मी बजेट आपण याला कृषी प्रधान वगैरे म्हणतो, पण उद्योग आणि सेवामध्ये मात्र वाढ होण्याचं कारण आता राज्यावर जे काही कर्जाचं डोंगर उभा झाला आहे, 7,11,000 कोटीचा आता या ठिकाणी शेतकऱ्यावर आपल्या राज्यावर हे कर्जाचं डोंगर आहे. याचं कारणच असं आहे की तुम्ही सेवा आणि उद्योगावर जर भर देत असाल आणि टेंडरच्या माध्यमातून, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून कर्ज काढून करोडो रुपये कमिशनखोरी करून, टक्केवारी घेऊन, सगळे टेंडर मॅनेज करून, जाळं विणून कमिशन खाण्यासाठी आणि कंत्राटदारांना पोसण्यासाठीच ह्या कर्जाचा डोंगर उभा होताना या राज्यामध्ये आम्हाला दिसतो आहे. यामध्ये जर ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि महाराष्ट्र खरं म्हणजे देशाचं एक ग्रोथ इंजिन आपण म्हणतो आणि या ग्रोथ इंजिनची जी आता पिछाट होताना दिसते, आपल्या पुढे गुजरात आणि तेलंगणा पुढे जाताना दिसते. आमचे उपमुख्यमंत्री कदाचित म्हणतील की मागच्या वेळेस महाराष्ट्र 6 क्रमांकावर होता, तो काय 6 क्रमांकावर राहावा, आमच्या मागे असलेले गुजरात आणि तेलंगणा पुढे जावं ही त्यांची अपेक्षा आहे का, असाही आमचा त्यांना सवाल असणार आहे. मुळातच हे सरकार जे आहे यामध्ये कृषीकडे यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. मागच्या वेळेस 62,769 कोटी रुपये कृषीला शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालं. यावेळेस मात्र फक्त तो 62,000 कोटी आपला 60,000 कोटी रुपये झाला. अद्यापही 25 ते 30% शेतकऱ्यांना कर्ज मिळालं वाटप करा असं आदेश काढतात. खरं त्यांच्या अधिकारात आहे की नाही मला माहित नाही, पण कुठल्याही बँकांनी याची साधी दखल सुद्धा घेतली नाही. सिबिल न तपासता कर्ज द्या म्हणणाऱ्या सरकारच्या या शेतकऱ्यांसाठी काहीतरी दिखावापणा करणाऱ्या सरकारचा बुरखाच आता सगळ्या बँकांनी फाडला आणि त्यांचं अजिबात ऐकलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी मुख्य एक मुद्दा महत्त्वाचा आहे की आज खरं तर पुणा हे ड्रग्सचा हब झालेला आहे. एकेकाळी एज्युकेशनचा हब असणारं पुणे ड्रग्स हब होणं, पूर्ण तरुणाई उद्ध्वस्त होताना पुण्यात दिसतोय. दर 8 दिवसातून आपल्याला तिकडे ड्रग्सचा सापडल्याच्या घटना, संस्कृती संस्कार तर आता कुठे गेले ते माहीत नाही, पण ज्या अपेक्षेने लाखो तरुण आणि त्यांचे पालक त्यांना तिकडे पाठवतात ते संपूर्ण तरुणाई आता या ड्रग्सच्या विळख्यात सापडलेली आहे आणि तेथील पोलीस प्रशासन पूर्णतः सुस्त आहे. याची जबाबदारी जे काही अलीकडच्या झालेल्या घटना ज्या पाहता आपण, पोलीस तिथले जे पुण्याचे पोलीस कमिशनर आहे ती आमच्याकडे आहे. आम्ही या सर्व पुण्यामध्ये ज्या काही आता कायदा सुव्यवस्थेचा धिंडवडा निघालाय, ड्रग्स असेल, खून असेल, तरुणींचं अपहरण असेल, तरुणी गायब झाल्या आहेत पुण्यातून, हा वर्षभरामध्ये सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाऱ्या या घटना आहे. म्हणून आम्ही मागणी करतो की पुण्याच्या पोलीस कमिशनरनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांना काढलं पाहिजे, त्यांना तिथून हकललं पाहिजे आणि या ठिकाणी नाही त्यांना तिथे आणल्यानंतर पूर्वीचे पोलीस कमिशनर आणि आत्ताच्या पोलीस कमिशनरच्या वेळेस तिकडे कायदा सुव्यवस्थेचे किती धिंडवडे निघालेत हे संपूर्ण आकडेवारीवरून आता स्पष्ट होत आहे. एक महत्त्वाचा मुद्दा दुसरा होता की दुधाच्या अनुदानाची घोषणा 5 रुपये प्रति लिटर देऊ शेतकऱ्यांना म्हणून घोषणा केली, अंमलबजावणी अजिबात झाली नाही. त्यांना अंमलबजावणी करता आली आणि शेतकऱ्याला तो शेतकऱ्याला अजिबात परवडत नाही. किमान हा दर 35 रुपयाच्या पुढे जाण्याची अपेक्षा होती, म्हणून सरकारने घोषणा केली, पण त्यांना 1 रुपया सुद्धा शेतकऱ्यांना दिला नाही. आता 2.5 वर्ष शेतकरी यामध्ये पिछला गेला, दूध उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि आता 2.5 वर्ष झोपल्यानंतर या सरकारला जाग आली आणि आता दूध अनुदान आज म्हणजे अनुदान आता 2.5 वर्षानंतर त्यांना दिलं. 2.5 वर्ष काय करत होता तुम्ही सरकार म्हणून? काय झोपला होतात काय? ज्यावेळेस लोकसभेमध्ये चपराक पडली, सनसनीत मार पडला, त्यावेळेस त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या 2 महिने जे काही आहे त्यांचे व्हेंटिलेटरवरचे ते वाचण्यासाठी प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न, धडपड ही यातून दिसते आहे. अडीच वर्ष फसवणाऱ्या सरकारला दूध उत्पादक शेतकरी कधी माफ करणार नाही याचा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे.
सर, सरकारने दूध उत्पादकांना आता अनुदान देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, परंतु केंद्र सरकारने दुधाची पावडर जी आहे ती आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास 15,000 टन इतकं दुधाची पावडर जी आहे ती आता केंद्र सरकार.
दूध नासवणं आहे आणि शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्येस प्रवृत्त करणं आहे किंवा शेतकऱ्याला पुन्हा उद्ध्वस्त करणं आहे असं मी मानतो. काय केलंय सगळ्या बाबतीत आता आपण पाहिलंय की ज्यावेळेस कांद्याचा विषय आला त्यावेळेस ते निर्यात बंदी लावली, त्याच्यावर 40% कर लावला. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला परवानगी दिली, महाराष्ट्रातल्या लाल कांद्याला परवानगी नाकारली, हा दुजाभाव चालला. त्यानंतर सोयाबीनचे दर पडले, सोयाबीन निर्यात केला गेला, त्यामध्ये सोयाबीन उद्ध्वस्त झाला. त्यानंतर कापसाचे दर पडले, कापूस निर्यातीवर बंदी आली. देशातील एकूणच परिस्थिती पाहिली तर देशामध्ये 12% निर्यात घटली, 8% आयात घटली. म्हणजे देश कुठल्या दिशेनं जात आहे? एकूणच 12% जर तुमची निर्यात कमी होत असेल आणि 8% आयात कमी होत असेल तर देशात असेल या सर्व क्षेत्रामध्ये घट होत आहे आणि देश उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे, हे यातून स्पष्टपणे आता दिसत आहे. बजेटमध्ये आता उद्या घोषणाचा पाऊस पडणार आहे. कोणी लाडकी लेक लाडका लेक मूर्ख बनवण्याचं काम होईल जाता जाता, आणि त्यामध्ये दाखवतील आम्ही काही केल्याचा. 3 महिन्यामध्ये काही देणार नाहीत, 2 महिने शिल्लक राहिलेत, 65 दिवस आचारसंहितेसाठी आजच्यापासून शिल्लक राहिले. या 65 वर्ष आपण काय केलात हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होईल. अडीच वर्ष काही न करता शेवट आपण निरोप समारंभाच्या वेळेस हे काहीतरी दाखवायचा प्रयत्न जर करत असाल तर जनता माफ करणार नाही, असंही माझं स्पष्टपणे मत आहे.
सर, इचलकरंजीमध्ये काही गुन्हेगार जे आहेत त्यांनी लहान मुलांना ताब्यात घेतलं आणि त्यांना मारहाण केलेली आहे.
सर, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी.
सगळे रेकॉर्डवरचे सगळे गुन्हेगार आहेत आणि त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
पोलीस आता व्यस्त झाले आहेत, जेवढं वसूल करता येईल आणि टार्गेट देऊन वसूल केल्या जात आहे. त्यामुळे या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडालेत, कानून कायदा हातात घेतला जात आहे. गुन्हेगार हा प्रचंड त्याची हिंमत वाढली गुन्हेगारांची, आणि त्याला माहीत आहे की आमच्या मागे उद्या मंत्री उभे राहतील, सत्ताधारी उभे राहतील, हा विश्वास गुन्हेगारामध्ये निर्माण झाला. त्यामुळेच अशा घटनामध्ये हे वाढ होत आहे. हे निंदनीय आहे. छोट्या मुलांना अशा पद्धतीनं त्यांना टॉर्चर करणं, मारहाण करणं, ते गुन्हेगारांच्या कडून होणं, तर मग कायदा सुव्यवस्था राहिली का, हा खरा प्रश्न निर्माण होतोय.
सर, अहमदनगरचे पालिका आयुक्त कालपासून गायब आहे. एसीबीच्या भीतीने गायब असतात. त्याच्यावरती लाखोंची लाच घेतल्याचा आरोप आहे.
यामुळे कामकाज आहे ते अहमदनगर पालिकेचं.
असं आहे की अडीच वर्ष कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका झाल्या नाही. अडीच वर्ष होत आहेत आज. या अडीच वर्षामध्ये मस्तवालपणे डायरेक्ट मंत्र्यांचा सहभाग, डायरेक्ट अधिकारी आणि मंत्री म्हणून खालीपर्यंत कुठलीही व्यवस्था नसल्या याचा अर्थ काय की त्यांना कुणाचाही धाक नाही, कुणाचंही नियंत्रण नाही आणि सरकारचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. त्यामुळे अधिकारी सर्रासपणे लूट करतायत हे आता स्पष्ट झालेलं आहे.
वडेट्टीवार साहेब,
सर,
तर काल यवतमाळ आणि चंद्रपूर इथल्या दोन पदाधिकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे.
वडेट्टीवार साहेब, चंद्रपूर येथील विजय
निवडणूक.
या संदर्भात बोलू शकतील.
नाही, वडेट्टीवार साहेब, पण हे तुमचे जे आसावरी देवतळे आणि विजय देवतळे हे तुमचे समर्थक समजले जात होते. नानांनी त्यांच्यावर कारवाई केली
माझे समर्थक वगैरे नाही, ते काँग्रेस पक्षाचेच होते.
असं समजलं जात होतं.
मी काय त्यांना उमेदवारीसाठी मागणी केली नाही किंवा मी कुठली उमेदवारीसाठी समर्थनही केलं नाही. त्यामुळे मी समर्थक काय का, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते हे पक्षाचे समर्थक आहेत, कोणी कोणाचा समर्थक नाही असं मी
जो आहे तो चुकीचा, त्याच्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती जे समोर आली.
असं हे ज्यावेळेस शेतीसाठी बैल उपयुक्त नसतो त्यावेळेस तो कसायाकडे जातो. मला वाटतं की वाटचाल कुठल्या दिशेनं चालली आहे याचं उत्तर त्या ईडीच्या चौकशीमध्ये कदाचित मिळेल. मी असं म्हणणार नाही कोणाला बैल वगैरे कसाई वगैरे, पण आमच्या गावाकडची ती म्हण आहे आणि अशीच पद्धत भारतीय जनता पक्षामध्ये आहे की ज्याची उपयुक्तता आहे त्याला सोबत ठेवा, उपयुक्तता संपली की त्याला संपवून टाका, त्याला नेस्तनाबूत करा. कदाचित हा प्रयोग अजितदादांसाठी सुरू झाला का, त्यांना ते नको आहेत का? RSSची भूमिका जी आहे त्यामध्येही तीच भूमिका दिसली, त्यांच्यामुळे अपयश आलं असं सांगितलं गेलं. तर त्यामुळं कसं ती त्याचे यांचे काही धागेदोरे आहेत का हे आता येणारा काळ सांगेल. फार काही तुम्हा सगळ्यांना वाट बघायची गरज पडणार नाही.
तर मुंबईतला प्रश्न आहे. मुंबईमध्ये मागच्या वर्षी जे म्हाडाच्या लॉटरी निघालेल्या होत्या त्यामध्ये गोरेगाव असेल, विक्रोळी असेल, अँटॉप हिल.
काय म्हाडामध्ये ज्यांना हे कामं दिली गेली 3-3 हजार कोटीची, 2200 2300 कोटी सगळी कामं जवळपास 12,000 कोटीची कामं वाटप करून दिल्या गेली आणि ते सगळं मॅनेज करून टेंडर वाटल्या गेले. त्यामुळं कमिशन खोरी खूप मोठ्या प्रमाणात झाली या सगळ्या म्हाडांच्या बिल्डिंगच्या उभारणीमध्ये. म्हणजे मला माहिती मिळते की अधिकारी आणि शासन मिळून, मंत्री मिळून, सगळ्यांनी मिळून जवळपास 22% त्यातून मिळाले. जर हे 22% म्हाडाच्या बिल्डिंगमधून मिळणार तर बिल्डिंग गळणार नाही तर काय होईल? गळतीच एवढी लागली पैसे खाण्यासाठी तर तो काय बांधकाम करेल? शिर्के नावाचं नाव मोठं आहे, शिर्केला सुद्धा ते काम माझ्या माहितीप्रमाणे कुठली स्पर्धा नव्हता वाटप करून दिलेत, मॅनेज करून दिले.